मुलांच्या शाळेला देखील आता सुरुवात होईल, डब्याला काय द्यायचा हा प्रश्न पडतोच ना, त्यामुळे तुम्ही असंच असे पौष्टिक चविष्ट मिक्स भाज्यांचं धिरडं नक्की बनवून पहा. गरमागरम खमंग मिक्स भाज्यांचं धिरडं खाण्यासाठी तयार आहे. बघा किती सुंदर झाले धिरडे तयार. सगळ्या भाज्या बघा वरतून किती भारी दिसतायत आणि एकदम खुसखुशीत झालाय, खमंग झालाय बघा. म्हणजे तितकाच त्याला मऊपणा पण आहे आणि खुसखुशीतपणा पण आहे, असं चिकट नाही झालंय, असं पीठ नाही लागत आहे बघा. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gajane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खमंग खुसखुशीत असे मिक्स भाज्या वापरून धिरडे बनवून दाखवणार आहे. एकदम झटपट तयार होतं हा. आणि हे धिरडे बनवण्यासाठी ना तुम्हाला पीठ मळायची देखील गरज नाही, मग ते लाटायची देखील गरज नाही. एकदम साध्या सोप्या पद्धतीने झटपट तुम्हाला खमंग असं धिरडे बनवून दाखवते. आणि हे धिरडे ना चवीला देखील एकदम चविष्ट तयार होते आणि पौष्टिक पण, कारण ह्याच्यात आपण सगळ्या भाज्या वापरून तयार केलेल्या आहे. आता पावसाला देखील सुरुवात झालेली आहे. सकाळच्या रिमझिम पावसात थंडगार वातावरणात तुम्ही हे गरमागरम खमंग खुसखुशीत धिरडं नक्की बनवून पहा. आणि नेहमीच आपण बघा नाश्त्याला बघा कांदेपोहे बनवतो, उपमा, उपीट असे ठरलेले आपले पदार्थ आहेत किंवा काहीतरी थालीपीठ बनवतो, पण काहीतरी तुम्ही ना हे वेगळ्या चवीचं धिरडे नक्की ट्राय करून पहा. खूप पौष्टिक चविष्ट तयार होतं, नक्की बनवून पहा. आता आपण याच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी भाज्या घेतल्या आहेत. भाज्या पण बघा किती रंगीबेरंगी आहेत ना. कांदा, बीट, कोबी, भोपळी मिरची, गाजर एकदम बारीक असे मी किसून घेतले आहेत. असे आपल्याला किसून घ्यायचे आहेत, म्हणजे धिरड्यामध्ये ना चव पण खूप छान लागते. बारीक चिरून नाही घ्यायचं, बारीक चिरलात ना तर गाजर वगैरे ना धिरड्यामधनं भाजताना असे बाहेर पडतात. म्हणून या भाज्या आपल्याला मस्त अशा किसून घ्यायच्या, दिसायला पण सुंदर दिसतं धिरडे आणि चवीत पण वाढ होते. त्यानंतर इथे मटार घेतले आहेत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा एखाद दुसरी भाजी आणखी त्यात वाढवून टाकलात तरीही चालेल. इथे मी 1 कप बेसन घेतलंय, अर्धा कप ज्वारीचं पीठ, पाव कप गव्हाचं पीठ आणि पाव कप रवा घेतलाय. मी इथे ना तुम्हाला प्रमाणात दाखवते, पण तुम्ही अंदाजाने घ्यायचं. जास्त प्रमाणात आपल्याला बेसन घ्यायचं, त्याच्यापेक्षा थोडं कमी ज्वारीचं पीठ आणि थोड्या प्रमाणात गव्हाचं पीठ आणि रवा वापरायचा आहे. 1 चमचा जिरं, 1 चमचा धणे, 1 हिरवी मिरची घेतली आहेत, 5 ते 6 लसूण पाकळ्या साली काढून घेतल्या आहेत, 2 छोटे तुकडे आल्याचे घेतले आहेत, 2 चमचे पांढरे तीळ. त्यानंतर मसाल्यांमध्ये 1 चमचा घरगुती लाल मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, तेल आणि पाणी एवढंच साहित्य.
हे साहित्य तुम्हाला ना बघताना असं खूप जास्त वाटत असेल, पण करायला गेलात ना की पटापट आपल्या घरात सगळं साहित्य असतं, फक्त भाज्या तुम्हाला आणायला लागतील बाजारातून. आता आपल्याला एक ठेचा तयार करून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यात धणे, जिरे, लसूण पाकळ्या, आलं आणि मिरचीचा दरदरीत जाडसर असा ठेचा तयार करून घ्यायचा आहे. हाताला ना असे बारीक बारीक त्याचे कण लागले पाहिजे, मग भारी चव लागते. हे बघा, इथे मी हा ठेचा तयार करून घेतलाय. आता धिरडे बनवायला सुरुवात करूया. एक बाउल घेतलाय, त्यामध्ये सगळ्या भाज्या घेऊया, मटार आणि ह्या सगळ्या भाज्या. ह्यात टाकूया बेसन. बेसनचं प्रमाण ना आपल्याला जरा जास्त घ्यायचंय. त्यानंतर ज्वारीचं पीठ, मी इथे ज्वारीचं पीठ वापरलंय, तुम्ही नाचणीचं वापरलात तरीही चालेल. त्यानंतर रवा आणि गव्हाचं पीठ. मी इथे ज्वारीचं पीठ वापरलंय, तुम्ही नाचणीचं वापरलात तरीही चालेल. आणि एक तुम्हाला सांगते, रवा आपल्याला ह्याच्यात थोडासा टाकायचा आहे. हा, रव्याने खूप मस्त चव लागते आणि खूप भारी टेक्स्चर येतं धिरड्याला. आणि थोडंसं आपल्याला ह्याच्यात गव्हाचं पीठ टाकायचं आहे. गव्हाचं पीठ टाकलात ना की धिरड्याला हलकासा मऊपणा येतो. त्यानंतर मसाले टाकूया, लाल मसाला, हळद आणि गरम मसाला. त्यानंतर तयार केलेला ठेचा मस्त असा जाडसर वाटून घेतलाय. म्हणजे आपण जेव्हा धिरडे खाऊ ना तेव्हा दाताखाली खाताना ना मस्त लागतं. धण्याचा स्वाद, लसणीचा एकदम भारी स्वाद लागतो. त्यानंतर चवीनुसार मीठ. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय. पांढरे तीळ ना आपल्याला ह्याच्यात नाही टाकायचे आहेत, जेव्हा आपण धिरडं तव्यावरती पसरवू ना तेव्हा वरतून टाकायचे, म्हणजे दिसायला खूप सुंदर दिसतात. हे मी मिक्स करून घेतलंय. आता आपल्याला ह्याच्यात थोडं थोडं पाणी ओतायचंय आणि एकदम पातळ नाही आपल्याला मिश्रण तयार करून घ्यायचंय. मी तुम्हाला दाखवते किती घ्यायचं ते. असं थोडं थोडं बघा अंदाजानं पाणी ओतायचं. किती मस्त दिसतंय बघा, आताच रंग किती सुंदर येतोय. अजून थोडंसं मी ह्याच्यात पाणी ओतते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. अजिबात ह्याच्यात पिठाच्या ना गुठळ्या वगैरे ठेवायच्या नाही आहेत. हे बघा, असं एवढं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचंय. चमच्यातून सहज पडतंय. असं एवढं आपल्याला पातळ ठेवायचंय म्हणजे आपल्याला सहज ते असं पसरवता येईल तव्यावरती. मिश्रण तयार आहे. आता आपण धिरडे बनवायला सुरुवात करूया. तवा ठेवलाय तापत, तव्याला तेल लावून घेऊया.
तेल तापलंय, आता एक एक चमचा मिश्रण आपण तव्यावरती पसरवून घ्यायचंय. हे बघा, असं चमच्यांना जरा पसरवायचं, एकदम जाड नाही आपल्याला तयार करायचंय, असं जरा पसरवायचं आणि थोडं पातळ करायचं म्हणजे खायला चांगलं वाटतं. आता आपल्याला वरतून ना जरा असे तीळ टाकायचे, बस एवढे तीळ पुरेसे आहेत. गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे, ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि धिरडे मस्त खमंग एका बाजून भाजून घ्यायचे, करपवायचं नाही हा, खमंग भाजून घ्यायचं. झाकण ठेवूया आणि भाजून घेते. आपण ना धिरडं असं भाजलंय काय बघायचं, वरची बाजू बघा अशी पूर्ण सुकली आहे आणि जरा ना चमच्यान असं बघायचं भाजलंय काय, भाजलंय. आता वरच्या बाजून ना आपल्याला थोडंसं असं तेल लावायचंय. बघा किती मस्त झालंय, एकदम खमंग भाजलंय. असं आपल्याला सगळ्या बाजून एकसारखं भाजून घ्यायचा, मगच ते खायला चांगलं वाटतं, तसं करपवायचं नाही आणि जास्त वेळ लागत नाही हा हे भाजायला. आपण भाज्या कशा किसून घेतलेल्या आहेत, मटार पण मी ते फ्रोझन वापरले त्यामुळे ते लगेच शिजतील. पुन्हा एकदा आपल्याला झाकण ठेवायचं आणि दुसऱ्या बाजून भाजून घ्यायचंय. बघा कसं मस्त भाजलंय ना धिरडं, असंच आपल्याला भाजून घ्यायचंय. आता जर आपल्याला गॅस वाढवायचा आहे आणि असं जरा दाबायचंय चमच्यान बघा, म्हणजे आतपर्यंत छान असं मस्त भाजलं जातं. तीळ पण बघा वरचे करपले नाही आहेत, मस्त असे भाजले आहेत. हे बघा असं जरा दाबायचं, दिसायलाच बघा किती सुंदर दिसतंय ना सगळ्या भाज्या, बीट, भोपळी मिरची, कोबी कसा भारी दिसतोय बघा. आणि भाज्या पण बघा धिरड्यातून बाहेर आलात की अजिबात नाही, एकदम मस्त झालंय. गरमागरम खमंग मिक्स भाज्यांचे धिरडं खाण्यासाठी तयार आहे. आणि हे धिरडे ना आपल्याला काढताना ना जरा असे चाळणीवरती काढायचे, म्हणजे ना त्याला पाणी सुटत नाही, असं चाळणीवरती जरा काढायचं, थोडं थंड झालं की प्लेटमध्ये मग काढून ठेवायचं. दुसऱ्या बाजून पण भाजून घेऊया.
बघा किती सुंदर झाले धिरडे तयार. सगळ्या भाज्या बघा वरतून किती भारी दिसतायत. दिसायला पदार्थ मस्त असला ना की खायला पण चांगला वाटतो. किती सुंदर दिसतोय बघा आणि एकदम खुसखुशीत झालाय, खमंग झालाय बघा. म्हणजे तितकाच त्याला मऊपणा पण आहे आणि खुसखुशीतपणा पण आहे. असं चिकट नाही झालंय, असं पीठ नाही लागत आहे बघा, एकदम भारी झालाय. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. ह्या पद्धतीचं मिक्स भाज्यांचं धिरडं घरी बनवून पहा, आवडेल तुम्हाला. आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. ह्याचबरोबर भरपूर सारे थालीपीठचे प्रकार, धिरड्यांचे प्रकार आपल्या चॅनलवरती आहेत. नक्की सगळे पदार्थ बनवा आणि मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी सगळे पदार्थ घरी बनवून पहा. Thank you. या खायला.